पोहता येतं का? मित्रांकडून खिल्ली. तरुणाची थेट पुराच्या पाण्यात उडी. पुराच्या पाण्यातून वाट काढणं जीवावर बेतलं, तिघे बचावले, एक जण बेपत्ता. धुळे. पोहता येतं का असं विचारल्यावर तरुणाने थेट पुराच्या पाण्यात उडी घेतली आणि बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अमीन पिंजारी असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. तो बेपत्ता असून त्याचा शोध घेतला जात आहे. शहराच्या मधोमध वाहणाऱ्या पांझरा नदीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पुराच्या पाण्यात पोहता येतं का असं मित्रांनी विचारल्यावर अमीनने थेट पुराच्या पाण्यात उडी घेतली. मात्र या दरम्यान त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो वाहून गेला आहे. अमीन वाहून जात असल्याची दृश्य समाज माध्यमांवर व्हायरल झाली आहेत. यात तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र दुर्दैवाने तो या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचे दिसून येत आहे. पुराच्या पाण्यात न जाण्याचं आवाहन प्रशासनाने वारंवार केले आहे. मात्र याला न जुमानता तरुण नसतं धाडस करताना दिसून येत आहेत. त्यामुळे शहरात आठवडाभरात दोन जणांचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे, तर जिल्ह्यामध्ये चार जण पाण्यात बुडून मृत्युमुखी पडले आहेत. अमीन पांझरेत बेपत्ता झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पांझरा नदीजवळ वसाहतीत अमीन पिंजारी वय वर्ष तीस हा तरुण राहतो. दुपारी चार वाजेच्या सुमारास त्याने तीन मित्रांसह पांझरा नदीत उडी घेतली. यावेळी तिघे मित्र बाहेर आले, पण अमीन बाहेर आला नाही. तो पोहून दुसऱ्या दिशेने जात असल्याचे अनेकांना वाटले, पण काही वेळातच अमीन पुराच्या पाण्यात गटांगळ्या खाताना दिसला. त्यामुळे लहान पूल व दोन्ही काठांवरून तरुण धावत निघाले. मोठ्या पुलावर गर्दी झाली. घटना कळल्यानंतर पोलीस आले. सायंकाळी पांझरेची पाणी पातळी वाढली, तसेच अंधार पडल्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आले. यापूर्वी सात ऑगस्ट रोजी अमीन नझीरुद्दीन लोहार नामक तरुणाने मोठ्या पुलावरून पांझरेत उडी घेतली होती. अमीन लोहार बेपत्ता झालेल्या ठिकाणी रविवारी अमीन पिंजारी पाण्यात बेपत्ता झाला. बेपत्ता अमीन पिंजारी सेंटरिंग काम करतो. त्याला दोन लहान मुले आहेत. रविवारी तो घरी होता. यावेळी त्याला इतर तिघांनी पोहता येते का असे बोलून चिडवल्यामुळे त्याने पांझरेत उडी घेतली, अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dhule.